या पाच भाज्या उकडल्यानंतर दुप्पट पौष्टिक बनतात आणि शरीराला मिळतात याचे डबल फायदे. मंडळी, भाज्या कच्च्या खाव्यात की उकडून यावरून अनेक संभ्रम असतो. सामान्यपणे असं मानलं जातं की काही भाज्या किंवा फळं कच्चे खाणंच जास्त फायदेशीर असतं, कारण यातून शरीराला जास्त पोषक तत्व मिळतात. मात्र अशाही बऱ्याच भाज्या आणि फळं आहेत जे उकडून खाल्ले तर त्यातील पोषक तत्व आपल्या शरीराला दुप्पट फायदेशीर ठरू शकतात. असं मानलं जातं की काही खाद्यपदार्थ उकडून खाल्ल्याने ते पोषक तत्वांचं पॉवर हाऊस बनतात. इतकंच नाही तर उकडलेल्या गोष्टी खाल्ल्याने आपल्या शरीराची पचनक्रिया आणखी चांगली होते. तर आज आपण अशाच पाच खाद्यपदार्थांबाबत आज तुम्हाला माहिती सांगणार आहोत जे उकडून खाल्ल्याने आपल्या शरीराला ते डबल फायदेशीर ठरतात. चला तर जाणून घेऊया. नंबर एक, पालक. पालक उकडल्यानंतर त्यातील ऑक्सालेट लेवल कमी होते, ज्यामुळे कॅल्शियम आणि आयर्नची अवशोषण वाढतं. ज्या लोकांच्या शरीरात कॅल्शियम आणि आयर्न कमी आहे अशा लोकांसाठी उकडलेली पालक जास्त फायदेशीर ठरते. तसेच उकडलेली पालक पचन होण्यासही सोपी जाते. नंबर दोन, टोमॅटो. टोमॅटोमध्ये लायकोपिन नावाचं एक शक्तिशाली अँटीऑक्सिडंट आढळतं, जे कॅन्सरचा धोका कमी करण्यास मदत करतं. टोमॅटो उकडल्याने हे तत्व आणखी मजबूत होतं आणि त्याचा डबल फायदा आपल्या शरीराला होतो, म्हणून टोमॅटो उकडून खाणं जास्तच फायदेशीर मानलं जातं. नंबर तीन, ब्रोकोली. ब्रोकोली उकडल्याने ग्लुकोसायनोलेट्स रिलीज करण्यास आणि त्याचं बॅलन्स ठेवण्यास मदत मिळते. ग्लुकोसायनोलेट्स कंपाऊंडचा एक असा समूह आहे ज्याने कॅन्सर मुळापासून ठीक करण्यास मदत मिळते. उकडल्यानंतर ब्रोकोली नरम होते, ज्यामुळे ती चावणं आणि पचनही सहज होते. नंबर चार, रताळी. रताळ्यामध्ये व्हिटॅमिन्स, मिनरल्स आणि फायबर भरपूर प्रमाणात असतं. रताळी उकडल्याने यातील बीटा कॅरोटीनची शक्ती आणखी वाढते. यातून मिळणारं व्हिटॅमिन ए तुमच्या डोळ्यांसाठी, इम्युनिटी वाढविण्यासाठी आणि त्वचेसाठी फायदेशीर असतं. नंबर पाच, बटाटा. बटाट्याचा वापर रोगप्रतिकारशक्ती वाढविण्यासाठी खूप फायदेशीर आहे. बटाटा बहुतेक भाज्यांमध्ये जोडला जातो. बटाटा उकडून खाणे म्हणजे त्यातील कॅलरीज कमी होतात. याशिवाय ते शरीरासाठी फायदेशीर आहे. बीन्स हे पोषक तत्वांचे भांडार आहे. सोडियम, फोलेट, फायबर, कॅल्शियम, जीवनसत्वे आणि फॉस्फरससह अनेक पोषक घटक घटक यामध्ये आढळतात. त्यामुळे बटाटासुद्धा उकडून खाणं आपल्याला तितकंच फायदेशीर ठरतं. म्हणून मंडळी, या ज्या पाच भाज्या आहेत त्या उकडून खाल्ल्यानंतर आपल्या शरीराला ते डबल पोषक तत्व देतात आणि आपल्या आरोग्याच्या दृष्टीने सुद्धा त्या फायदेशीर ठरतात. तर मग नक्कीच या भाज्यांचा उकडून आपल्या आहारामध्ये समावेश करा आणि आपलं आरोग्य उत्तम ठेवा. तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा आणि ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओंच्या माहितीसाठी आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा. पुन्हा भेटू अशीच नवीन महत्त्वपूर्ण माहिती घेऊन नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत काळजी घ्या तुमची. धन्यवाद.